अगं बाय, आले का शांताबाई? आमच्या दारासमोरून जावं लागतं म्हणा. हा, एवढी लय बोलती जहागीरदार गेली. हा, सगळ्या गावात बोबाटा केला की नाही नाही पार्वतीने हे चोरलं ती चोरलं, लय गेली श्रीमंत लागून सनी. हली हली, अगं काय तुडवती ही वैरण? हा, श्रीमंत जहागीरदार गेली काय लय वय ग? हा, अगं आपल्याला कसं तरी वैरण चोरून बिरून आणावं लागते. हा, एवढी जहागीरदार आहे ते दुसरून रस्ता करायचा की इथूनच आहे ना. ही तर म्हैस आहे ना, अजिबातच ऐकत नाही, इथूनच जाती ती सारखी. कसली म्हैस आहे काय माहित. हली हली हली, काय बाय ग, ही म्हैस आहे ना लयच माजुरडी झाली बरं का. हा, खरंच आहे ना, सगळ्या गावात आहे ना माझा बोबाटा केलाय. कसली म्हैस आहे काय माहित. काय बाय, आधीच तर लोक आहे ना खरंच सुरटी सुरटीच म्हणायला लागल्या गे मला सगळे. काय लोकांना आता हसू भेटत असेल, पण आमच्या दारासमोरून येतात जात्यात, त्यांना दुसरीकडून काय रोग येतो काय? लय पैशावाले जाहीरदार गेले की मग आमच्या दारासमोर कशाला जायचं, जायचं की दुसरीकडून. हा, इथूनच खपत्यात. तीच आता काय म्हणते, ठेवली गवताची भेंडी खाली ठेवली. हा, काय बोलली ना चांगली तिला म्हणते आमच्या दारासमोर जायचं नाही म्हणते. काय ग पार्वती, हा म्हैस तुझ्यासोबत बोलते काय? हं? कुणाला बोलते तू, कुणाला सुनावते? का ग, काय झालं शांताबाई? इथं काय इथून काय म्हणजे काय म्हणली का? हा, गवताची पेंडी काय आमच्यासाठी आणली काय माझ्या जनावरांसाठी? हं? हे बघ पार्वती, हा मला माहित आहे तू म्हशीला बोलत होती का? म्हशीचं नाव घेऊन सनी मला बोलत होती का इथून जायचं नाही ही नाही? हा, तुला काय वाटलं तुझ्या दारासमोरून जाते म्हणून सनी का इथूनच रस्ता आहे का? आम्हाला दुसरीकडून नाही का? हाय दुसरीकडून, पण इथून जवळ आहे आम्हाला आहे ना, माझ्या घरापाशी जायला जवळ राहतो रस्ता, म्हणून इथून जाते मी. हा, आणि काय ग, रानात तर आमच्या बांधावरनं जाते की तू? हं? तेव्हा तर आम्ही म्हणत नाही अगं आमच्या बांधावरनं जाते. दुसरी गोष्ट म्हणजे आमच्या बांधना बांध टुकरून काढला तू. हा, गवात बिवात गेणे गोल ही सगळं आमच्या इथलं तर घेऊन जाते, तरी एका शब्दाने बोलते का मी? जाऊ दे बाय, जाऊ दे बाय. हा, आणि तुझ्या आता दारासमोरून चालली तर तुला लय खूप लागलं काय? हा शांताबाई, तुझ्यासोबत आहे ना मला भांडायला अजिबात टाइम नाही. आणि आम्ही गरीब लोक ग, आम्ही चुरटी लोक, गरीब लोक. हा, मग गरीब लोक आहे ना, गरीब लोक लोकांच्या दारासमोरून तुम्ही कसं काय जाता? तुला आहेत ना दुसरा रस्ता आहेत ना, मग जायचं ना तिकडल्या रस्त्याने, लांब पडू किंवा जवळ पडू, आमच्या रस्त्याने इकडे आमच्या दारासमोरून कशाला जायचंय? हा, आता तुला तर माझं तोंड आवडत नसेल ना बघायला, मग आमचं तोंड बघायला कशाला येते? हा, रानात ना तुझ्या तुझ्या रानात जाते तर माझ्या दारासमोरूनच जाते की. मी येते का तुझ्या घरी येते का कधी? हा, देखून काल आली तर तिथं अपमान करून लावलं मला, आणि आता तू बोलते का रुबापानी? हा, हे बघ, आमच्या दारासमोर तू जायचं ना अजिबात. तुला जिकडून जायचं तिकडून जायचं, माझ्या दारासमोरून जायचं नाही. आम्ही गरीब लोक, चोरटी लोक, चार पाच रुपयासाठी इज्जत घालवणारे लोक. हा, तुझी इज्जत जाईल बाई, त्याच्यामुळे इथून जायचं नाही. हे बघ पार्वती, नाही जात तुझ्या दारासमोरून आजपासून जात नाही. हा, आमच्या बांधा शेजारी बांध आहे ना, त्या बांधावर अजिबात गवत बिवत कापायचं नाही. हा, आणि जमीन दोन एकर जास्त घेतली का नाही? हं? कशासाठी घेतली का ती? कशासाठी घेतली दोन एकर जेवढी जमीन जमीन? हा, ती जमीन आहे ना वापस दे. हा, भाऊ हिस्सा कसा असतोय, कसा असतो, अर्धा अर्धा असतो ना. पण तू लहान हाय, हा लहान हाय, तुम्हाला थोडीशी जमीन थोडीशी जुगा हलकी होती, आमची पण काय एवढी भारी नाही. हा, कुठं एक एक एकर आहे ना थोडीशी हलकी आहे म्हणून सनी तुला दिले का नाही दोन एकर जास्त दिले ना? हा, मग एक काम कर ना, जी जास्त दिलेली जमीन आहे ना ती वापस दे. हं? जास्त दिलेले सगळे समान आहे, भाऊ भावाला आहे ना अर्धा अर्धा हिस्सा पाहिजे. तरी आम्ही मी काय सुद्धा एका शब्दाने बोलले नाही. माझा नवरा म्हणला नाही नाही जाऊ दे, त्यांना हलकी जमीन आहे, दोन एकर आपण जास्त देऊ. दिले का नाही जास्त? हा, मग त्यातले दोन एकर जास्त दिले ना, एक एक एकर राहू दे तुला आणि एक एकर दे वापस मला. हं? चालेल ना?
अगं बाय बाय शांताबाई, वापस कशामुळे देऊ, कशामुळे वापस देऊ? आ हे बघ, तुझ्या नव तुझ्या नवऱ्याने आम्हाला एक एकर दिली होती जास्त. तू काय म्हणली, आपल्या दोघीमध्येच बोलणं राहिलं होतं ना की नाही नाही पार्वती तुला अजून एखादी एकर जास्त घे, तू स्वतः म्हणली होती ना. आणि एक एकर कशामुळे जास्त दिली तुला चांगलंच माहिती आहे शांताबाई. तुझं सगळं भांडं फोडलं, तुझी काय लपवलंय ना तुझ्या लेकरांपासून, हा सगळ्यांपासून लपवलंय ना, फक्त आहे ना भाऊजींना माहिती आहे, म्हणजे तुझ्या नवऱ्याला माहिती आहे, फक्त आपल्या तिघामध्येच माहिती आहे, कुणाला माहित नाहीये. हा ती सगळं आहे ना तुझं भांडं फोडल, हा त्याच्यासाठी तू दिली ना आम्हाला जमीन, मला एक एकर जास्त दिली होती ना. तुझा नवरा तर म्हणत होता नाही नाही एक एकरच जास्त, पण तू स्वतः तुझ्या तोंडाने म्हणली एक एकर नाही नाही असू द्या माझी जाव आहे, हा माझ्या बहिणीप्रमाणेच आहे, हे आहे ते आहे, दिली ना तू. मग आता कसली जमीन मागते तू? हा पार्वती काय सांगायचंय तुला, काय सांगायचंय? रश्मी माझी पोरगी नाही हे सांगायचंय ना तुला? सांग जा सांग, एकदाच काय होईल ती होईल. हा नाही मी काय सांगते, तुला लिहून दिलं होतं का नाही? हा तू तू काय म्हणली, नाही नाही शांताबाई इधर ही अक्षरशः मी सांगत नाही सगळं, जी पोरगी आहे ना तुझी तुझीच राहील, मी कुणाला सुद्धा सांगत नाही, तुझं तोंड उघडत नाही म्हणली होती ना. हा आणि सांग ना माझ्या पोरीला तुला हे सांगायचं नाही ना, मीच सांगते माझ्या पोरीला, माझ्या पोरीला मीच सांगते की अगं मी तुझ्या मी तुझी आई आहे पण माझ्या पोटी तू जन्म घेतलेला नाही म्हणून सांगते. जा एकदाच काय होईल ते होईल. तू काय मला धमकी देते का? हा ब्लॅकमेल करते का तू की तुझं रहस्य सांगेल रहस्य सांगेल म्हणून? सुनी ते तेव्हा पण हळदी कुंकाला बाया आल्या तर त्यांच्या समोर पण अशी म्हणते. हा काय सांगायचं, चल मीच सांगते माझ्या पोरीला काय आहे ती, काय काय होईल ती होईल आता. हा सांग सांग. अगं रश्मीला कळालं ना तर रश्मीने अक्षरशः तुला अक्षरशः कधी आई सुद्धा म्हणायची नाही, म्हणेन आईने मला फसवलं, माझ्या आई बाप कुठे आहेत खरी ही ही म्हणल्यानंतर काय उत्तर असेल तुझ्याकडे? बोल ना काय उत्तर असेल? हा तू त्या रश्मीला त्याच्या खऱ्या आई वडिलापासून तोडलंय, शांताबाई तोडलंय, लक्षात ठेव. हा तुला लेकरू बाळ नव्हतं म्हणून सनी तुला आहे ना पोरगी पाहिजे होती. हा मला जमीन लिहून दिलं का तर का मी सांगाल ना, तुझं सगळं जे आहे ना ते पुरीचं सगळं रहस्य सांगाल ना, म्हणून आहे ना तू मला जमीन लिहून दिली. आता वर्तन करून जमीन मागते का? हे बघ शांताबाई, आमच्या घरासमोरून जायचं नाही, मी चुरटी आहे ना तर चुरटी आहे तर आहे. हा तुझ्यापेक्षा दोन एकर जमीन मला जास्त आहे, लक्षात ठेव. हा लय तू श्रीमंत आहे ना तर श्रीमंत तर तुझा तुझा रस्ता वेगळा बनव, माझ्या इथून जायचं नाही, लक्षात ठेव. हा तर बघ लक्षात ठेव तुला. हा जा सांग जा, एवढे एवढे दिवस कशाला लपून ठेवलं मग? तुझ्या पुरीला सांगायचं आहे ना तर सांगून टाक की मग, काय नाही का मला धमकी देतीस?
पार्वती काय चाललंय?
भाऊजी जे काय ते खरं सांगते तुम्हाला, आता काय आहे ते तुम्ही नीट ऐका बघा.
शांत वहिनी, शांत राहा, शांत राहा. एक काम करा, तुम्ही आता इथून जावा. हा तुम्ही इथून जावा, मी घरी येतो, घरी येतो. मी सगळं ऐकलंय. पार्वती काहीतरी म्हणत होती रश्मीविषयी की तुमची मुलगी नाही. काय आहे नक्की शांतवहिनी, खरं काय आहे? हा रश्मी खरंच तुमची मुलगी नाही? आणि काय चाललंय जमिनीचं? हा नाही नाही, दादा म्हणत होता की नाही तुम्हाला हलकी जमीन आहे म्हणून सनी एक एकर जास्त घ्या, तुम्ही म्हणलं नाही नाही दोन एकर जास्त घ्या. नक्की काय चाललंय, काय भानगड आहे? हा वहिनी मला नक्की खरं खरं कळायला हवंय.
अहो शांताबाईला काय विचारताय? ही रश्मी म्हणणारी ना ती लोक आतापर्यंत मी लपून ठेवलं माहितीये का, कारण आहे ना शांताबाईचं वाईट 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 वाटत होतं म्हणून, होत होतं का तिला लेकरू बाळ होत नव्हतं म्हणून आहे ना मी ती रश्मीचा आई वडील कोण आहे माहितीये का? आपण दोघं आपण दोघं. हा रश्मी माझी पोरगी आहे तरी मी तिला कधी आई म्हणून सनी तिला कधी जाणून दिलं का? हा काकू काकू म्हणते ती मला. हा शांताबाईला अक्षरशः एवढं सगळं मी दिलं, माझा पोटचा गोळा दिला शांताबाईला, तरी ती माझ्यासोबत भांडती. हा विचारा शांताबाईला, तुम्ही तुमच्या समोर विचारा शांताबाईला की रश्मी म्हणणारी कोणाची पोरगी आहे, तिचे खरे आई वडील कोण आहे? मी आहे, मी तिची आई आणि तुम्ही बाप आहे.
नी काय बोलते पार्वती? वहिनी, तुम्ही सांग, खरंय का हे? खरंय का रश्मीच्या आई वडील आम्ही? हा, तुम्ही नाही वहिनी? शांता वहिनी, खरं काय ते मला कळायला हवं.
हो भाऊजी, खरं आहे हे. रश्मीचे खरे आई वडील तुम्हीच आहे, तुम्हीच आहे खरे आई वडील. तुम्हाला तुम्हाला सगळं सांगते बघा. तुम्हाला मला का मला मला मुलगा झाला होता आणि पार्वतीला मुलगी झाली होती, तिला मुलगी नको होती. मी मी तुम्हाला सगळं सविस्तर सांगते भाऊजी. तुम्ही तुम्ही या घरी, मी तुम्हाला सविस्तर सांगते. पार्वती तू पण ये. आता हे बघा भाऊजी, मला असं वाटतंय माझ्या पोरीला सुद्धा हेच गोष्ट सांगावी, पण तिला नाही सांगत बघा, तिला लय दुःख होईल बघा. म्हणून सनी म्हणून सनी का नाही मी तिला सांगत नाही. पण भाऊजी तुम्हाला एक ना एक रेस ना रेस सांगते मी. आणि ही ही तुमच्या दादाला सुद्धा माहित आहे, बंटीच्या बाबांना सुद्धा माहित आहे, आमच्या तिघांनाच माहित होतं बघा.
वहिनी, काय सांगताय तुम्ही? वहिनी, वहिनी, तुम्हाला मुलगा झाला होता, मग तो मुलगा कुठे या? हा वहिनी, नक्की काय झालंय? हा?
भाऊजी भाऊजी सांगते मी सगळं. मी जाते घरी आता, रश्मी एकटीच आहे घरी, तुम्ही या, सांगते मी.
पार्वती, तू तरी सांग, काय खरंय काय खोटं नक्की? मग शांताबाईला मुलगा झाला तर तो मुलगा कुठे आहे? हा?
जावा ना, तुम्हाला बोलवलंय ना, जावा आपण दोघं. हातपाय तोंड धुवून घ्या, जेवायला वाटते. जे काय ते खरं खोटं तुम्हाला कळल. माझं ख खरं वाटत नाही ना तुम्हाला, लय तुमच्या वहिनीचाच पुळका येतो बघा, किती गोष्ट गोष्ट लपून ठेवली. हा तुम्ही म्हणता ना माझी बायको चांगली नाही चांगली नाही, माझा पोटचा गोळा दिलाय मी तिला. हा सगळ्या गावात कोणाला सुद्धा माहित नाही रश्मी माझी मुलगी आहे म्हणून, सनी आपली मुलगी आहे म्हणून. हा किती बघा मन मोठं आहे माझं. चला तुम्हाला कळलं आता काय खरं आणि काय खोटं. ती तुमची बायको किती मोठ्या मनाची आहे. हा तिची वटी भरली मी, तिचं पोट पाणी पिकवलं, पण मी अशी राहिली बिना लेकराची.
बघितलं काय? मी तुला सांगितलं ना, तनया ना खरंच त्यांच्या घरी काहीतरी प्रॉब्लेम झाला होता. मी ज्यावेळेस घरी गेलो होतो ना बघायला, तर आहे ना तनया तिथं नव्हती. आणि मी आहे ना अर्धा तास वाट वाट बघितलं, कुठं कुठे म्हणलं, कुठे माझी बहीण, तुमच्यावर पोलीस कंप्लेंट करील ही. आणि क- कुठंतरी तनया गेली होती बघ, आणि तनया सगळी खोटं बोलत होती. तनया म्हणजे नाही नाही, मी त्या तारा मावशीची इथं बसली होती आणि हे सगळी नाटक आहेत बघ. तनयाने हे बघ आई, आता तू मला त्यांच्या घरी लावू नको. तनयाचं आपली नाही, आपलंच नाणं खोटं आहे, त्याच्यामुळे हे बघ मला काही घेणं देणं नाही. तू तनयाचा विषय माझ्यासमोर काढतच जाऊ नको बघ, कारण तनयाची आणि त्या माणसाची भांडणं झालीच होती, त्यांची भांडणं चालली होती, पण माझ्यासमोर नाटक करत होती चांगलं वागण्याचं.
म्हणजे मी फोन लावत होते ते बरोबर होतं. हा मी फोन लावत होती तर सासू सासू फोन उचलत होते ना. सासू म्हणायचे नाही तर नाही, इकडे मंदिरात गेली, तिकडे गेली, इकडे गेली, तिकडे गेली, अशी नाही की फिरवा फिरवी करत होती. हा पण सांगते का की भांडणं केली, माझं पोरग माझ्या पोरीला दुखवलंय ही. हा पोरगी पण कसं आहे माहितीये का, आपलीच का नाही पोरगी बरोबर नाही बघ. काय माहितीये का, इथं नाही म्हणणारी का नाही, तिथं आहे ना दुःख असलं तरी सहन करेल, करलच ना. आता कसं सांगेल इकडं? हा आपल्या विरोधात जाऊन सनी लग्न केलंय, त्याच्यामुळे तिथं किती जरी तिला हाणलं मारलं शिव्या गाळी किती जरी काय केलं तर तिथं गप्पुणाने राहील. आणि आपण तिथे गेल्यानंतर हसरा चेहरा ठे- करणार आहे. हा त्या हसऱ्या चेहऱ्याच्या मागं मस्त दुःख असेल, पण कसं सांगेल ना आपल्याला? आपण म्हणाल ना आमच्या विरोधात जाऊन लग्न केलं ना तर भोग आता कर्माची फळं. म्हणून पोरगी आपल्यापासून काहीतरी लपवते बघ. मला तर असंच वाटतंय की हेच बरोबर आहे.
म्हणून आई तुला सांगतोय, हे बघ मला तनयाच्या घरी लावू नको. बाबांनी दोनदा फोन केला होता, बाबांना म्हणून निघालोय मी तिथून. हे बघ बाबांनी ज्यावेळेस फोन केला होता ना तर त्यांच्या घराच्या तिथं पोहोच झालो होतो मी, पण मला नंतर कळालं, नंतर तनया ना उशीर आली आणि तनया सगळी खोटं बोलत होती. त्यामुळे हे बघ आता आई मी काय करतो, बॅग भरतून जातो आता मी, कॉलेजचं सगळं सुरू होतंय, एक्झाम वगैरे जवळ आले ते, हं? त्यामुळे जातो मी, राहिलो होते दोन चार दिवस, आता मला काय थांबवू नको. आणि बाबा जर थांबवायला लागले तर सांग त्यांना समजून सनी, कारण आता मी कुठल्या पुरीच्या नादी नाही लागत बघ आई. जे काय आहे ना आता माझी झाक झिरली, एकदाच झाक झिरली त्या संजनासोबत आहे ना मी अक्षरशः अं, मान्य करतो ग, मी प्रेमाचं नाटक केलं, पण तिने माझे ना एवढा आरोप लावला होता ना, त्यामुळे मी आता कुठल्या पुरीला बोलणार नाही काय नाही. माझं काम भलं, अभ्यास भलं, कॉलेज ते तेवढंच करतो. जिरली का झाक? हम्म, नाहीतर जा कॉलेजला जायचं म्हणायचं आणि पुरीला फसवायचं, आणि मग नंतर पोलीस स्टेशन हे सगळं झाल्यानंतर मग आईबापाला बोलवायचं आणि संकटात त्यांना टाकायचं, त्यांना टेन्शन द्यायचं. हा अरे का तुला कळत नाही का एकदा सांगितलेलं की तनयाच्या घरी जाऊ नको म्हणून? हाय ना तिने आता तिने लग्न केलंय, तिच्या तिच्या संसारामध्ये सुखी आहे ना. आणि काय काय विकीची आई हा वरतोंड करून सगळे तुम्हाला एवढं चुरचुर चूर म्हणत होती तनया अशी आणि तशी ना, आता काय झालं? हा सापडले ना तनया जागेवर सापडली ना, झाली होती का भांडणं? काय रे विकी गेला होता ना बघायला तिथं? हा काय झालं? होती ना तनया तिथं खुश होती ना? नाही नाही बाबा बरोबर आहे तुमचंच बरोबर आहे, पण एवढं सांगतो बघा बाबा, तनया आपल्यापासून काहीतरी लपवत होती. त्या बाळूदाजीचं न तनयाचं भांडणं नक्की झाली होती आणि तनया घरात नव्हती, मी गेलो होतो त्यावेळेस. नंतर अर्ध्या तासाने आली माहिती आहे का. पण अं, ठीक आहे बाबा, तुम्ही म्हणताय ना की तनया ती नवऱ्याशी तर खुश आहे तर राहू दे खुश. अं, जातो बाबा मी कॉलेजला, कारण फोन आला होता मित्रांचं, सरांचा पण फोन आला होता की एवढे दिवस कॉलेजला काय नाही म्हणून सनी, त्याच्यामुळे जातोय बाबा. आणि माफ करा बाबा मी जी काय तुम्हाला त्रास दिला त्याबद्दल. ठीक आहे जा, चाललाय खरं, पण मला परत डोक्याला ताप द्यायचा नाही, कळलं का? हं? नीट राहायचं, कॉलेज बघायचं फक्त ना अभ्यास बघायचं. आणि जर कॉलेज तुला शिकू वाटत नसेल, हे असले काळे धंदे करायचं असेल तर रानात काम कर मग, हं? तेच तुझ्यासाठी योग्य आहे बघ. त्यामुळे आता एवढी वेळेस तुला सूट दिली आहे, परत जर मला असं लपडं कळालं तुझं तर तुला आणि तुझ्या आईला घराबाहेर काढणार आहे, लक्षात ठेव. आणि हा तनयाची आई, ते तनयाचा विषय सोड आता, हं? तिने लग्न केलंय ना, तिच्या तिच्या संसारामध्ये ती हाय रमलेली, त्यामुळे तिचा विषय घेऊ नको. हं?
हम्म, मी कशाला विषय घेऊ? काळजी वाटत होती पुरीची म्हणून मी तिला विकीला पाठवलं होतं. त्या न- तनयाच्या सासूला दोनदा फोन केला होता तर ती हेराफेरीचं उत्तर देत होती, इथं आहे तनया आणि तिथं आहे, नंतर लावते फोन कराय अशी म्हणत होती. म्हणून मी पोराला लावलं तिथं की म्हणलं बाबा जा, पुरीला काय कमी जास्त केलंय काय म्हणलं, ती लोक नाहीत बरोबर, म्हणून लावलं होतं विकीला मी. आता मला काय करायचंय तेव्हा, केलंय पुरीने निवडलाय स्वतःचा स्वतः नवरा तर राहील तिथं. आता काय मिली म्हणून सोडून देते, जाऊ दे मरू दे, आता कशाला विषय मित्र घेऊ. वाटतं थोडंसं काय लेकरा विषय म्हणून सनी मला वाटलं, पण जाऊ दे आता, तुम्ही तुम्हालाच काय चिंता नाही तिची, तर काय आहे, केलंय लग्न तर राहावाय खुश, काय आता मला काय घेणं देणं आहे.
आई जाऊ दे ना, आता तुला माहित आहे ना तनया तुझी साईड घेत नाही कधी आणि कधीच हे करत नाही म्हणून. त्यामुळे बघ आई नको चिंता करू, तू फोन तुला पोचल्यावर फोन करतो, निघतोय मला उशीर होतोय मग. हं? आणि माझी काय काळजी करू नको, तनयासारखं मी कधीच पळून जाऊन लग्न नाही करणार आणि चुका पण नाही करणार आता.
हे बघ विकी, आता जे काय आहे ते तुझ्यावरच आहे बघ सगळं. हा आता मी तुझ्यावर एवढा विश्वास ठेवला होता तर तू आता असं निघाला. हा मग आता मला असं वाटणारच ना काहीतरी, कुणी विश्वासाची लायकीच नाही असं वाटेल मला. पुढचे लेकरं पण मला धोका देतात असं वाटणार का नाही सांग बरं. एक शेवटच्या वेळेस तुझा विश्वास ठेवते बघ, कुठल्या पोरीच्या नादी लागायचा नाही काय नाही. हा चांगली शाळा शिक, चांगलं कॉलेज शिक, चांगलं नोकरी बिवकरी लागू दे. हे असलं आहे ना, तुला जर शाळा शिकायची नसली तर रानात काम कसं करावं लागतंय, ऊन नाही ताण नाही बघावं लागत, सगळं रानात काम करावं लागतंय. बघतोय ना किती कष्ट करावं लागतंय, होईल का तुझ्याशी कष्ट? हा अरे काय तुम्ही आमच्यासारखं कष्ट करताय पोरं, म्हणून म्हणते जरा थोडी सावलीतली नोकरी बघ. पोरगी एखादी तुला चांगली नोकरी लागली तर पोरगी चांगली भेटन तुला. हा आजकाल बघितलं ना, पोरी किती जरी काय असलं तरी प- म्हणतात जमीन जुमला आहे का, घरदार आहे का चांगलं, पोराला व्यसन आहे का, हं? पोराला कोणती नोकरी आहे असं बघतात ते. आजकाल पैसा असेल तर पोरी देतात नाही तर देत नाहीत, माहिती आहे ना तुला. त्याच्यामुळं चांगलं शाळा शिक, कॉलेज शिक, पोरींच्या मागं लागू नको. तुला चांगली नोकरी लागली तर पोरी तुझी लाईन लागेल पोरीची मागं तुझ्या. त्याच्यामुळं चांगलं शिक. हा आमचं नाव आहे ना घालवू नको रे बाबा, तुझ्यावरच जे काय आहे आता तुझ्यावरच आशा आहे बघ. त्या पोरीवर तर आता मी सोडून दिले विषय.
ठीक आहे आई, आले लक्षात आलंय माझ्या. काय माहिती का पुरी कशामुळे मागं लागतात, पैशाच्या आणि ह्याच्याच मागं लागतात, मला माहित आहे. ठीक आहे आई, तू नको चिंता करू हं? जेवढा तुला तनयाने त्रास दिलाय ना, मी पण दिलाय तुला आणि बाबांना त्रास, पण तनयासारखा एवढा नाही दिला दिला त्रास, आणि आता देणार पण नाही. विश्वास ठेव माझ्यावर. येतो मी. अं, बाबा येतो मी. बरं बरं ठीक आहे, व्यवस्थित जा आणि व्यवस्थित राहा तिथं. ठीक आहे बाबा, जातो.
विकी, तिथे थोडंसं तुला लाडू करंजे केलं ते आणि थोडा चिवडा केलाय, हं? तेवढं घेऊन जा. करू का बरं सुरेशला फोन? सुरेशला फोन करून विचारतेच की तुला भेटायला वेळ आहे का म्हणून सनी. नक्कीच सुरेश मला खरं सांगेल, कारण सुरेश खोटं नाही बोलणार बहुतेक. सुरेशच्या चेहऱ्यावर तर असं वाटत होतं की संजना खोटं बोलतीय, त्या सुरेशला फसवतीय. पण सुरेशला का फसवतीय? सुरेशचं आणि संजनाचं काय काय दुश्मनी का का पण सुरेशच का का फसवते मला हेच कळा नाही. नाही नाही चल मी त्या सुरेशला फोन करून त्याला म्हणते अर्जंटली भेटायचं आहे आणि महत्त्वाचं बोलायचं आहे, त्याला फोन करतेस. कारण सुरेशला माहीत आहे की रिया म्हणणारी फोन करते म्हणजे कशाला बोलवते. नाही नाही सुरेशला म्हणेन ते ती काय पण कर म्हणेन, मला तुला महत्त्वाचं म्हणेन हे बघ, उगाच आहे ना रश्मीचं उगाच तुमचा संसार म्हणेन हे बघ, आधीच आहे ना माझ्यामुळं तुमच्या संसाराला लय धक्का लागलाय आणि आता माझ्या नंदमुळं म्हणेन नको, माझ्यामुळे ते बिचारी रश्मीने एवढं रश्मीने विश्वास ठेवला की स्वतःच्या आईला सुद्धा स्वतःच्या आईच्या विरोधात जाऊन माझी साईड घेतली बिचारीने. आणि ते तरी शांता काकून एवढं सगळं विसरून सनी किती काय काय मदत केली आणि परत मी त्यांच्याकडेच वळून सनी मी माझ्या डोळ्याने कसं काय बघू शकते. नाही नाही रश्मी, तुझा संसार असा मोडून देणार नाही, संजनाला चांगली अक्कल घडवाच लागणार आहे, मी माझ्या डोळ्याने असं नाही बघू शकत. का हो काय झालं विचारा की, त्यात काय मला असं म्हणताय की रश्मी तुला एक विचारू का, काय विचारायचंय आणि एवढा कसला विचार करताय बायकोला विचारायला, काय बोलायचंय का?
हा अं, म्हणजे नाही तसं नाही आहे, पण अं, मला असं म्हणायचं आहे की आता बघ ना की लग्न झाल्यापासून तुला म्हणजे किती माझ्या माझ्या आईने पण त्रास दिला, शालिनी ताई पण त्रास देते. मग असं कमीत कमी तुला असं वाटलं असेल ना की नवऱ्याने तर कमीत कमी चांगलं वागावं वगैरे. मधल्या काळामध्ये मी पण तुला तुझ्याशी खोटं बोललो, तुला धोका दिला जरा, म्हणजे तुझ्याशी म्हणजे थोडंसं काहीतरी चिटिंग केलीस ना गं मी. त्याच्यामुळं कधी जर माझ्याकडून चूक झाली ना रश्मी, हे बघ कधी पण मी अशी मी तर आता चूक करणारच नाही, पण बायचन माझ्याकडून जर कधी काय असं तुला काय कोणी सांगितलं कळालं कधी तर प्लीज तू मला समजून घेशील का गं? मला सोडून तर नाही ना जाणार कधी? प्लीज रश्मी, हे बघ मी मी तू जर मला सोडून गेली ना मी मी जगूच नाही शकत बघ, मी खरं सांगतोय. तू ज्या दिवशी मला सोडून जाशील ना त्या दिवशी मी नसणार आहे बघ. त्यामुळे तू मला समजून घेशील अशी मी आशा करतो, खरं सांगतोय रश्मी.
काय झालंय तुम्हाला? तुम्ही म्हणजे हे बघा, मी त्या दिवशी फोनवर बोलले तर तुम्ही मला नाराजच वाटत होतं. मी तुम्हाला आता फोन करून बोलवलंय, कारण कशामुळे बोलवलंय की मला तुम्हाला समोरासमोर भेटायचं होतं, बघायचं होतं. आता तुम्हाला मला स्पष्टपणे दिसतंय तुमच्या चेहऱ्यावर काहीतरी दुःख आहे, कसलं तरी टेन्शन आहे. तुम्ही मला सांगा ना, मला एवढं पण अधिकार नाही आहे का? तुम्ही म्हणता का नाही की मला सोडून जाऊ नको वगैरे, काय झालंय का? तुम्ही का नाराज वाटताय मला? हे बघा, काय टेन्शन असेल तर मला सांगा, मी तुमची बायको आहे ना, मग बायकोला नाही सांगायचं तर कुणाला सांगायचं सांगा बरं? काय टेन्शन आहे का? कसलं टेन्शन आहे? मी समजून घेते बघा, तुम्ही सांगा मला काय झालंय.
अ, नाही नाही कसलं टेन्शन नाही ग, म्हणजे तेच मी विचार करतोय की माझ्यामुळे तुला किती त्रास झाला. मी असं कसं काय एवढी चांगली मला बायको भेटली आणि मी तुला उगाच त्रास दिला वगैरे. तू किती जीव टाकते माझ्यावर, विश्वास ठेवते, एवढ्या सगळ्या चुका केल्या तरी पण अ, मोठ्या मनाने माफ केलं मला. तर मी विचार करतोय की मी तुला का त्रास दिला वगैरे असं विचार करतोय ग.
हो, असं काय पण नाही, उलट तुम्हीच मला किती नवरा चांगलं भेटलंय माहिती आहे का, किती प्रेम करता. आणि हे बघा आता आपल्याला आहे ना, आता आपलं हे बघा मुलगी झाली आहे, हां, आता आपली फॅमिली वाढली माहिती आहे ना, त्याच्यामुळे जास्त विचार करायचा नाही आहे, फक्त आणि फक्त आपल्या बाळाचा विचार करायचा. हं? तिचं शिक्षण, तिचं सगळं करिअर, सगळं सगळं काय. आणि मी असं म्हणत नाही की बाबा आपल्या पोरीचाच विचार करायचा, तुमच्या आईवडिलांचा पण विचार करायचा सगळ्या बाजूने. मी तुम्हाला सांगितलं ना, आणि कसलं टेन्शन असेल तर तुम्ही मला बिंदास सांगा. हां, तुम्ही बघा, तुम्ही एकट्याने घ्यायचं काय नाही, नवरा बायको आहेत ना, तर हे बघा जेवढं तुम्हाला टेन्शन असेल तेवढं मला असणार आहे. त्यामुळे तुम्ही कुठलं जरी टेन्शन असेल तरी मला सांगायचं, असं नाराज नाही व्हायचं. आणि तुम्ही असा विचार करू नका की रश्मीने किती भोगलंय किती काय आहे. अहो असतंच ते, पण आता आपण खुश आहे ना, आहे ना आनंदी आपण आपल्या संसारामध्ये, मग कशाला एवढा विचार करताय? मागच्या गोष्टी अजिबात काढू नका, काय गरज नाही आहे त्याची. ते झालं गेलं सगळं गंगेला मिळालं. हं? आता चांगला आनंदी आहे ना. आणि तसं आता दोन चार दिवसांनी आपल्या पिल्लाचा आहे ना मोठा बारशाचा कार्यक्रम आहे, त्याच्यामुळे तुम्ही असं मला नाराज नाही पाहिजे. हं?
कसं सांगू रश्मी? अ, अ, नाही नाही सांगल ना तुला, सांगल. अ, काळजी घे आपल्या फक्त बाळाची, काय नाही. निघतो तासाभरात मग मी.
बघा कोणाचा फोन फोन वाजतोय तुमचा, फोन घ्या.
हा हॅलो.
हा हॅलो, हा सुरेश, मी बोलते मी. ऐक ना, मला अर्जंटली भेटायचंय, कुठे आहे तू? हॅलो, कोण बोलतंय? हॅलो. अयो रश्मी वाटतं. हाय बया, चुकीच्या ठिकाणी फोन केला म्हणजे उगाच गई. आता काय करावं त्यांच्यात, माझ्यामुळे तर भांडण नाही होणार. अ, हा हॅलो हॅलो, हा कोण बोलताय तुम्ही? काय नाव आहे? हा कशाला भेटायचंय? हा हा अ, नाही नाही सॉरी, ते रॉंग नंबर आहे वाटतं. अ, ठेवते ठेवते. काय हो, कोण मुलगी होती? हा
अं, मला नाही माहीत कोण होती ती, मलाच नाही माहीत कोण आहे.
अहो पण ते म्हणले ना, अरे सुरेश तू कुठे आहे, मला तुला भेटायचं अर्जंटली, अशी म्हणले ना ती. अहो सांगा ना कोण मुलगी होती?
अगं रश्मी, मला नाही माहीत कोण होती ती, मलाच माहीत नाही की तिने कसं काय फोन केला आणि काय आहे. नाही माहीत मला.
बरं ठीक आहे, असू द्या. पण ते ना सुरेश तू कुठे आहे असं म्हणत होती ती, तुमचं नाव घेतलं, तुमचं नाव कसं काय माहिती आहे? हा हे बघा, असू द्या, ते नंबर द्या मला, मी बघते कोण आहे ते.
अं, बरं ठीक आहे, देतो नंबर. अं, बरं ठीक आहे, मग रश्मी निघतो मी.
काहीतरी लपवत येतं ह्यांना, हीच काहीतरी टेन्शन आहे. देवा, हे असलं पुरी बिरीचं लफडं नको आहे बाबा. मला असं वाटलं घरगुती टेन्शन, पण हे असलं जर काय असेल तर मला तर लय अवघड होईल. बापरे, मी उगाच फोन केला. सरस्मीने फोन घेतला यार, मी तर त्यांचा आहे ना संसार वाचवण्याचा प्रयत्न करते, नेमकं रश्मीने फोन घेतला. आता माझ्यामुळे त्यांच्या आहे ना एका फोनमुळे भांडण नसावे म्हणजे झालं. काय करायला गेली रिया, काहीच कळलं नाही मला. मी डायरेक्ट सुरेश तू कुठे ना अर्जंटली भेटायचं असं कशाला म्हणले मी? हॅलो कोण काय असं तर नीट बोलायला पाहिजे. माझं पण डोकं एवढं आडमुठ होणे ना, बघायला तर पाहिजे ना पहिलं कोण आहे कोण नाही. मी त्यांच्या संसार नको मोडायला म्हणून प्रयत्न करते, मी तर डोकंच चाललं नाही माझं. अगं ये रिया, अजून भाजीच नीट करत बसली होय. अगं भुका लागल्या, तुझा सासरा येतायला आता रानातनं, आधी ते येईन, उरक की लवकर स्वयंपाक कर फटाफटा. हा भूक लागली अगं मला. अ, नाही आई, स्वयंपाक झालाय, ही भाजी आपली नीट करून ठेवा म्हणलं, त्याच्यामुळं. अ, वाढू का तुम्हाला जेवायला? आले का मामा, आले का? अगं नाही आहे, पण येतील की आता. हा येतील, मग त्यांना भूक लागल्यानंतर मग भाजी नाही झाली आणि वरण नाही झालं. हा झालं का सगळा स्वयंपाक? हो आई, सगळा स्वयंपाक झालाय, अ, वरणाला फोडणी द्यायची राहिली फक्त. मग आवर ना पटकन, आवर ना. हो हो आई, अ, पाच मिनिटात आवरते. काय मला डोकंच चाला नाही माहिती का, स्वयंपाक स्वयंपाक करण्यामध्ये सुद्धा लक्ष लागा नाही. ही संजन एवढं खोटं बोलते ना, पूर्ण खोटं बोलते. हा त्या शांताबाईला, रश्मीला, त्या सुरेशला कशाला त्रास देते काय माहीत. आता मी फोन करून त्रास दिला बिचाऱ्यांना. काय बाय उगाच फोन केला, कशाला अशी बोलली काय माहीत. आता त्या रश्मीला काहीतरी डोक्यात यायचं, कोणतरी मुलगी बोलते, ते नाव घेतलं मी सुरेश म्हणून, मला टेन्शन आता तर जास्त आलं.